Good morning friends, Aasnaas किचनमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघतोय ना पीठ मळायची कटकट ना लाटायची कटकट, इन्स्टंट असा AndaParatha. आपण एका बाउलमध्ये एक अंडा फोडून घेतोय. आपण एक अंडा बाउलमध्ये फोडून घेतले, ते छानपैकी फेटून घेतोय. फेटून झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण बारीक चिरलेला कांदा, मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, धणेपूड अर्धा चम्मच, जिरेपूड अर्धा चम्मच, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, लाल मिरची अर्धा चम्मच, लसणाची पेस्ट अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ. यामध्ये आपण घेतोय मेजरिंग कपप्रमाणे एक कप मैदा, आणखी अर्धा कप मैदा, म्हणजे टोटल दीड कप मैदा घेतला आहे आपण. आणि यामध्ये घेतोय आपण अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ. आता आपण हे पीठ मिक्स करण्यासाठी घेतोय मेजरिंग कपप्रमाणे एक कप दूध. दुधाचा वापर केल्यामुळे आपले पराठे जे आहेत ना ते अगदी सॉफ्ट होतील. आपल्याला दूध घालून हे बॅटर अगदी इडलीचं बॅटर असतं ना त्या प्रमाणात करून घ्यायची आहे कन्सिस्टन्सी. दूध टाकल्यानंतरही पीठ जर घट्ट असेल तर तुम्ही त्यामध्ये दुधाचा वापर करू शकता किंवा नंतर पाण्याचाही वापर करू शकता, पण आपल्याला याची कन्सिस्टन्सी पाहिजे इडलीच्या बॅटरप्रमाणे. आता हे मी छान मिक्स करून घेते. आपलं बॅटर छान मिक्स झालेलं आहे. या पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला इडलीच्या पिठाप्रमाणे. मी आता हे बॅटर तयार करताना दीड कप मैदा, अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही अर्धा कप मैदा, अर्धा कप गव्हाचं पीठही वापरू शकता. मला साधारणतः दीड कप दूध लागलं या बॅटरसाठी. आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. गॅसवर एक पॅन घेतला आहे. पॅनला अगोदर मी हलकंसं तेल लावून घेते सगळ्या बाजूने. पॅन आपला छान गरम झालेला आहे. यामध्ये आता मी बॅटर टाकून घेते, दोन ते तीन चम्मच. छान आपण सगळीकडे स्प्रेड करून घेतलं आहे. आता आपल्याला इथे गॅस मीडियम टू स्लो ठेवायचा आहे.
आता आपल्याला पराठ्यावर टाकण्यासाठी अंडं लागणार आहे. मी बाउलमध्ये मी एक अंडं फोडून घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि लाल मिरची टाकते, थोडी जाडसर वाटप केलेली. हे आता मी छान मिक्स करून घेते. हे आपलं छान मिक्स झालं आहे. दोन मिनिटासाठी आपण साईडला ठेवूया. आता आपला पराठ्याचा थोडा रंग बदलला. आपण साईडच्या कडेने थोडं तेल सोडून घेऊया आणि वरच्या बाजूलाही थोडं तेल टाकून घेऊयात. आणि इथे आपल्याला बघायचं आहे आपला पराठा खालून शिजत आला आहे का नाही. दोन मिनटं आपल्याला पुन्हा त्याला छान शिजू द्यायचं आहे. तेल सगळीकडे स्प्रेड करून घेतलं आहे मी. दोन मिनटं त्याला पुन्हा शिजत ठेवायचं आहे मंद आचेवर. आपला पराठा आता एका बाजूने भाज भाजून झाला आहे, त्याला आपण उलटा करून घेणार आहोत. आणि आता एक थोडा वेळ गॅस आपण फुल फ्लेम ठेवणार आहोत, अगदी काही सेकंदासाठी. मी बाउलमध्ये एक अंडं घेतलं, त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार लाल मिरची मिक्स करून घेतली आहे. ती आपल्याला पराठ्यावर स्प्रेड करून घ्यायची आहे. पराठ्याच्या एका पराठ्यासाठी एक अंडा वापरला आहे. तुम्ही दोन ते तीन अंडे मिक्स करून तुम्हाला हवं तसं चवीनुसार त्याच्यात पराठे बनवू शकतात. छानपैकी स्प्रेड करून घ्यायचं आहे. आपण थोडं पुन्हा कडेने तेल सोडून घेऊयात. वरच्या बाजूने थोडं तेल घालून घेऊयात आणि पराठा आपण पलटी करून घेऊयात. हे बघा, या बाजूने आपल्या पराठ्याला छान असा रंग आलेला आहे आणि छान खरपूस भाजून झाला आहे पराठा. तर दुसऱ्या बाजूने भाजताना आपण गॅस मीडियम टू स्लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि पुन्हा थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. पराठा आपण दोन्ही बाजूने खमंग असा भाजून घेतलेला आहे. उलटसुलट दोन्ही बाजूने छान आपला पराठा भाजून झालेला आहे. अगदी कमी वेळात मोजक्या साहित्यात, ना लाटायची कटकट ना पीठ मळायची कटकट, अगदी इन्स्टंट असा नाश्त्यासाठी रेडी होतो हा पराठा. रेडी आहे आपली आजची डिश AndaParatha. Friends, आपल्याला Aasnaas Kitchenच्या रेसिपीज मनापासून आवडतात. आपण भरभरून प्रतिसाद देत आहात. याच पद्धतीने आपला प्रतिसाद आम्हाला मिळू दे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करत.